जिल्हाध्यक्ष.
राष्ट्रवादी कॉग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी कॉग्रेस पक्षाचा.
मी निवडणुका आणि पक्ष संघटना बांधणी याबद्दल आजची बैठक होती, काय सांगा?
अनेक विषय होते आजच्या बैठकीत. प्रदेश कार्यालयाच्या सूचनेनुसार आदरणीय राज्याचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेब यांच्या सूचनेनुसार आजची जिल्हा कार्यकारिणीची बैठक आम्ही घेतली. मागच्या शनिवारी तालुका अध्यक्ष आणि तालुका कार्यकारिणीची बैठक घेतली. प्रत्येक शनिवारी वेगवेगळ्या बैठका या ठिकाणी आम्ही घेणार आहे. त्याचा एक भाग म्हणून आज आमच्या जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जिल्हा पदाधिकारी कार्यकारिणीची बैठक आज घेतली आणि या बैठकीमध्ये अनेक प्रश्न आम्ही केले की सत्तांतरण राज्यामध्ये झालं, राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी, घटक पक्षांनी खूप मेहनत घेतली होती आणि भारतीय जनता पक्ष, त्यांचे सहकारी पक्ष खरं म्हणजे यांच्या प्रशासनाला, यांच्या धोकेबाजीला, यांच्या जो काही खोटारडेपणाला जनता त्रस्त झाली होती, म्हणून त्यांनी लोकसभेला या ठिकाणी आमच्या महाविकास आघाडीला भरभरून मतदान केलं होतं आणि ती निवडणूक प्रामाणिकपणानं झाली. परंतु लगेच विधानसभेची निवडणूक काही महिन्यात लागली आणि त्या थोड्याच दिवसात, महिना 2 महिन्याच्या कालावधीमध्ये, 3 महिन्याच्या कालावधी एवढा काय चमत्कार झाला का राज्यामध्ये महाविकास आघाडीला एवढ्या मोठ्या प्रमाणात पिछाट करावी लागली? याचं कारण असं आहे की यांनी लोकसभेत पाहिलं, प्रामाणिक निवडणूक घेतल्यामुळं लोक ह्या महाविकास आघाडीच्या सोबत आहे.
आणि त्याच्यामुळे त्यांनी ह्या निवडणूक करताना सगळा बोगस कारभार केला आणि त्यांनी सुरुवातीला खोटे आश्वासन दिलेत, लाखो करोडोच्या निधीच्या घोषणा केल्यात, खोट्या वल्गना केल्यात, लोकांना कर्जमाफी देऊन म्हटले, लाडक्या बहीण योजना त्यांनी जाहीर केली, त्याच्यामध्ये काही महिना 2 महिन्याचे 3 महिन्याचे पैसे लाडक्या बहिणीला तुरंत दिले. मला असं म्हणायचं यांना प्रश्न असा आहे की लाडकी बहीण योजना तुम्ही जाहीर केली, त्यांना जे अनुदान तुम्ही डिक्लेअर केलं, मग त्यावेळेला त्यांच्यामध्ये त्याच्या नियम अटी काय होत्या तर तेव्हाच त्यांनी त्या क्लिअर करायला पाहिजे होत्या. तुम्ही निवडून घेतली, मतं घेतली, निवडून आले आणि आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी मला असं वाटतं की नंतर आता तुम्ही त्याच्यामध्ये निकष लावताय, ते अत्यंत चुकीचं आहे. त्याच्या संदर्भात आम्ही सरकारला जाब विचारणार आहे. आज आमच्या जिल्हा कार्यकारिणीच्या बैठकीत दुसरा एक निर्णय असा झाला की आम्ही आज यांनी कर्जमाफी करू म्हणले होते, शेतकरी परेशान आहे, कर्जमाफी म्हणले करू केली नाही आणि ज्या शेतकऱ्यावरती कर्ज आहे अशा शेतकऱ्यांचे खाते या बँका आता ते खाते गोट होत आहेत, त्यांच्या खात्यामध्ये काही थोडीफार रक्कम असल्या 1000, 2000, 5000 ती सुद्धा बँकेवाले पैसे त्या शेतकऱ्याला काढता येईना. त्याच्यामागं लग्न कार्य चालले, त्याच्या शेतीमालाला भाव नाही, कापसाला खर्चच एकरी खर्चच आता 7-8 हजार रुपये खर्च येतो, उत्पादन खर्च, आणि त्या कापसालाच फक्त 7,000 भाव आहे आणि याची मजुरी तर वेगळीच असते आमच्या शेतकऱ्याची. त्याला 12 ते 15 हजार शेतकऱ्याला कापसाला भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, इतर सगळ्या पिकांना भाव मिळाला पाहिजे, कांद्याला काय भाव मिळतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी सरकार ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतंय. शेतकऱ्याचे प्रश्न, सामान्याचे प्रश्न याच्याकडे लक्ष देण्याच्या ऐवजी ते जाती जातीत पुन्हा भांडणं कसे लागतील याच्याकडे लोकांचं लक्ष वेधलं गेलं पाहिजे आणि विकास कामं करायला लोकांच्या डोक्यातही राहिले नाही पाहिजे. म्हणून त्यांनी तुम्हाला माहीत असेल की मी आत्ता सांगितलं की त्यांच्याकडे पूर्वी प्रश्न होता भारतीय जनता पक्षाकडे की राम मंदिर बाबरी मस्जिद, त्यांनी तो असा वाद लावून दिला होता की मंदिर यही बनाएंगे, मग इकडं मुस्लिम म्हणजे मस्जिद यही बनाएंगे, असा संघर्ष तेवत ठेवला आणि अनेक 40 वर्ष त्याच्यावरती त्यांनी राजकारण केलं आहे देशामध्ये. परंतु एकदाचा तो प्रश्न सुटला. मग तो प्रश्न सुटल्यानंतर आता मला वाटतं की महाराष्ट्र राज्यात सध्याची परिस्थिती दिवाळखोरीत राज्य आहे. विकास कामाला यांच्याकडे पैसे नाही. त्यांनी आधी घोषणा करून मला इथे 5,000 करोड रुपयाची डिक्लेरेशन केलं कामासाठी, इथे एवढा निधी तेवढा निधी, अशा हजारो करोडो रुपयाची त्यांनी घोषणा केल्या, परंतु त्या सगळ्या फोल ठरल्या, एकाही ठिकाणी पैशाचा पत्ता नाही आणि ती विकासाची कामं नाही आहेत. आणि आता राज्यामध्ये मोठी आर्थिक अडचण चणचण भासली. मला ग्रामीण भागात तरी दुष्काळी परिस्थिती आहेच आहे, पिण्याचा पाण्याचे मोठे प्रश्न आहेत, टँकर कमी पडत आहेत, शेतकऱ्यावरती कर्ज आहे, पिकाला भाव मिळत नाही, अनेक प्रश्न यांच्या खोटारडेपणामुळे, या सरकारच्या खोटारडेपणामुळे हे अनेक प्रश्न निर्माण झाले. आणि त्यांचा फक्त एकच अजेंडा आहे की फक्त आमच्या पक्षात या, तुम्ही किती भ्रष्टाचारी आहे, तुम्ही किती किती तुम्ही काय कुठं चुकीचे धंदे केले, दरोडेखोर आहात काय, याची कुठेही ते शहानिशा करत नाही. फक्त आमच्या भारतीय जनता पक्षात त्या पक्षामध्ये ते माणूस कार्यकर्ता गेला की बस त्याला तो वॉशिंग मशीन म्हणून धुतल्यासारखा तो फ्रेश होतो आणि त्यांच्यासोबत काम करतो चालला.
नाही, ज्या संघटनेचा राज्यात एकही आमदार नाही ती संघटना उद्या काल त्यांनी मंत्र्यांच्या घरावर मशाल मोर्चा काढला. तुमचे महाराष्ट्रात इथे इतके आमदार आहे, खासदार आहेत, तुम्ही या बाबतीत का हे करत नाही?
त्यांनी चांगली सुरुवात केली, आम्ही त्यांचं स्वागत करतोय. आणि सगळेच विरोधी पक्ष कसं होतं की आता वेगवेगळ्या पद्धतीने आपापल्या पद्धतीने आपापला पक्ष या ठिकाणी काम करण्याचा आम्ही आज आता मग मिटिंगच तेवढ्यासाठी घेतली की तशा पद्धतीचं आंदोलन मी सांगितलं की आम्ही तालुक्याच्या ठिकाणी आता जाऊन तिथे आमच्या जिल्हा राष्ट्रवादी कॉग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या वतीने मी जिल्हाध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणी, आमचे प्रदेशचे पदाधिकारी एका एका तालुक्याला जाणार, तिथे जनता दरबार आम्ही भरवणार आहोत आणि तो जनता दरबार भरून तिथल्या तालुक्यातले सगळे प्रश्न आम्ही गोळा करणार आहोत. तुम्हाला आठवत असेल की मागच्या काही महिन्यापूर्वी मी थेट शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पूर्ण जिल्ह्याचा दौरा केला. ते सगळे प्रश्न संकलित करून या सरकारला आम्ही कळवले. विभागीय आयुक्तांची भेट घेतली. त्या भेटीला जयंत पाटील साहेब, राजेश टोपे साहेब हे स्वतः होते. त्याच्या आधी आम्ही एक मोर्चा मोठा काढला होता, त्यासाठी रोहित दादाच्या नेतृत्वाखाली तो मोर्चा आम्ही विभागीय आयुक्तावर केला होता. म्हणजे आम्ही शासना दरबारी जे काही जनतेचे प्रश्न ते मांडतो. तर असा जिल्ह्याचा दौरा आम्ही आता करतोय आणि जिल्ह्याचा दौरा करून त्या दौऱ्यामध्ये दरबार आम्ही तिथं भरणार आहोत. लोकांच्या तालुक्यात जाऊन त्यांचे प्रश्न घेऊन, हे प्रश्न घेऊन आम्ही विभागीय आयुक्तालयावरती आम्ही जाणार आहोत.
साहेब, निवडणुकी
याच्यासाठी आम्ही आमचा पक्ष स्वतंत्रपणाने काम करायला लागलेला आहे आणि आम्ही प्रत्येक गणात गटात जाऊन त्याच्या बैठका आम्ही घेतो. तशा पद्धतीने तालुका अध्यक्ष बैठका घ्यायला लागले आणि त्या पद्धतीने आम्ही लढण्याची तयारी केली. महाविकास आघाडी आमची आहे. महाविकास आघाडीत पहिल्यांदा आम्ही आमचा पुढाकार असेल त्या गोष्टीसाठी की महाविकास आघाडीत एकत्र आपण सगळे लढू आणि समन्वय करून काम करू. पण जर नाही शक्य झालं तरी आम्ही स्वबळावर लढण्याची आमची तयारी सुरू आहे.
तुमच्या पक्षात एक गटबाजी समोर येते काही ठिकाणी.
कोणती गटबाजी सांगा? काही गटबाजी नाही आमच्या.
राजकीय उत्तर झालं सर.
नाही, मला तुम्ही एखादं उदाहरण सांगा, विचार त्याचा प्रश्न मी सांगतो तुम्हाला त्या खुलासा.
कार्यकर्त्यांना काय आव्हान करणार?
नाही, कार्यकर्त्याला आमचं कायमस्वरूपी हेच आव्हान असतं की आपण संघटित राहा, एकत्र राहा आणि मिळून काम करत राहू. कारण आता संघर्षाचे दिवस आहे. भारतीय जनता पक्षाने अनेक 40 वर्ष संघर्ष केला, ते सत्तेत आले आणि आम्ही अनेक वर्ष सत्तेत राहिलो असं नाही आहे. मग आता कधी थोडासा बदल होत असतो तर तो संघर्ष करण्याची तयारी कार्यकर्त्यांनी ठेवली पाहिजे. आणि निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून सनी आपण जे कायम काम करतो की बाबा कोणत्याही लालचीला बळी न पडता आपण काम केलं पाहिजे, असं आव्हान कार्यकर्त्याला सातत्याने करतो.
येणाऱ्या काळात राष्ट्रवादी कॉग्रेस पक्षाचे आंदोलन पाहायला मिळतील का?
100% पाहायला मिळतील, जोरदार आंदोलन पाहायला मिळतील.
दोन्ही राष्ट्रवादी एक होऊन बघायला मिळणार का सेपरेट सेपरेट बघायला मिळणार?
नाही, तो मोठा विषय आहे, तो आमच्या याच्यावर मी जिल्ह्यापुरताच विषय बोलतो सगळा. <laughs>